हे या शाळेत का जाणार नाही?
भैया
भैया जाणार आहे. हा वर की जा.
कुठली या?
कुठं जाणार? इथल्या का तिकडे जाणार आहे?
हो ते तिकडे जा शाळेच्या इकडे जा, तिकडे जाऊ नको म्हणते.
हं? मित्रांनो स्कूल बस बघा हो का. शाळेचं टायमिंग झालेलं आहे नऊ वाजून पंचवीस मिनटं. टायमिंग त्यात स्कूल बस पोरासनी टाइम टायमिंगच्या आत नेऊन सोडतात. आता सकाळ सकाळ पारी लोक कामाला बघा चाललेला आहेत. ए तुझ्या जाणार नाही मी कवा?
अठरा वाजता जाणार आहे. अकरा वाजता.
अकरा वाजता.
होय.
आणि गट्ट्या कोण खेळायचं?
आला का तुझा तुझा पोरगा कुठे गेलाय का माहिती?
ती शाळा जाता जाणार.
मी शंभर खेळायला झालंय.
आ हो काही आमचा लाडू मुंबईचा हो काही हो. लाडू नमस्कार, जय Balumama. अरे काय जय बाळुमामा नाही, जय बाळुमामा, जय बाळुमामा म्हण, जय बाळुमामा म्हण.
लाडू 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 खात फिरत असते. म्हण की
तू माझा दोस्त असशील तर म्हणशील, नाही माझा दुश्मन.
म्हण लाडू
चल तू माझा दुश्मन. मग आजपासून तू तुझी माझी गट्टा फू. तू जय बाळुमामा म्हणणार आहेस का नाही? हा म्हण, चल पाटकेंना म्हणायचं जय बाळुमामा.
म्हण लवकर.
माणसाने बघ इकडं नमस्कार घातल्यावर कसं म्हणायचं? इकडं बघ, इकडं बघ लाड्या, इकडं इकडं बघ की माणसानं म्हणलं का नाही जय नमस्कार दादा, तर तू काय म्हणणार? जय बाळुमामा दादा. हा म्हण, म्हण की म्हण, म्हण लवकर पाटकेंना म्हण,
आम्हाला की करते
म्हण लवकर जय बाळुमामा म्हण एकदा. मित्रांनो जास्त त्याला बोलायला येत नाही हो का.
याला विचार की बाबा कामाला जाणार आहेस, कामाला जाणार आहेस का विचार की याला.
लाड्या लाड्या अकरा अकरा हो का. त्याचं दात सुधी का नाही हो का. आहे का? ही कशामुळे माहिती आहे का मित्रांनो? दात किडल्यात त्याचं चॉकलेट कॅडबरी खाण्यानं.
खाणं होतीच नाही काय ते त्याला जातच नाही ती.
आणि तू कट पण नाही याला.
दातच नाही अरे त्याला वरचं.
तू कामाला जाणार आहेस का नाही? तू जातीस ना कामाला?
हो बाबा, बसून काय चालत बाबा, बसून चालतंय, पैसा तर समजाय
पैसे शेवट नाही रे बाबा, कुठल्याच गोष्टी होत.
काय.
पैसा आहे तर सर्व काय आहे. तर मित्रांनो आज किती किती वाजता अमावस्या चालू होणार आहे रे?
पैसे नाही एवढं पैसे. आधी दहाचा एक नाही, मुठा एक नाही.
आज संध्याकाळपासून चालू होत्या
पाच वाजल्यापासून पाठ.
पाच वाजता. तर खरं म्हणलं तर मित्रांनो आजपासून बघा एवढ्या आदमापूरला जाणाऱ्या गाड्या ह्या रोडला हो का, तो इस्लामपूर हायवे आहे पूर्ण, म्हणजे मेगा थोडक्यात मेगा हायवेला तिथून गाड्या सगळ्या जातात, म्हणजे कोल्हापूर हायवेवर तिथून सगळ्या गाड्या निघतात. आदमापूरला जाणाऱ्या प्रत्येक बाळूमामाच्या भक्ताच्या इथनं गाड्या निघतात. सांगली रोडला पण काय काय ठिकाणी तिथनं पण जवळ पडतात, तिकडं पण जातात गाड्या. पण इथून जेवढं होता होईल तेवढं इथून रोज गाड्या बघा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नासपर्यंत गाड्या एवढ्या भरलेल्या असतात. आयशर म्हणा किंवा पिकअप म्हणा, पुन्हा बरंच गाड्या इथून जातात, छोटा ते पुन्हा अशोक लेलंड अशा गाड्यातनी भरपूर बाळूमामाचं भक्त असतात. तुम्हाला लाईव्ह दर्शन मित्रांनो म्हणजे आता लाईव्ह तुम्हाला दावतोय सगळ्या गोष्टी काय अजून चालू झाल्या नाहीत बघा. आता वाजा गाजा करतच बाळूमामाच्या गाड्या निघतात. त्या टायमाला सुद्धा माझं लय व्हिडिओ असतात यूट्यूबला, इंस्टाला मी भरपूर व्हिडिओ सोडत असतो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आता एक तरी दहा दहा साडे दहा वाजता चालू होते आहे ना रोज, ते टायमिंगच आहे ते जर आमोशाला. लाड्या मला पाण्यान बाळा तांब्यातनं हे हे कोण आहे मित्रांनो ओळखलं का? माझे आवी दादा. मित्रांनो आवी लॉकडाऊनमध्ये आम्ही बघा व्हिडिओ केलं होतं आवीनं आणि म्या. मित्रांनो खरंच काय पण म्हणा, ॲक्टर म्हणजे ॲक्टरच आहे. आणि माझ्या वेबसिरीजमध्ये आवीनं भरपूर खूप छान पद्धतीतनं जे त्याला जे शब्द दिलेला, त्याचं जे वाक्य होतं लॉकडाऊनमध्ये गरीब पोरांच्या तोंडाला मास्क लावणं ही त्याच्यावरून व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ कुठला होता आवी आपला, आपण केलेला व्हिडिओ तो तुझा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो.
एक तर राऊंड द्यायचा गाडीचा. बघा बघ
नाही नाही व्यसन मुक्ती नाही, अरे ती नाही का पोराच्या तोंडाला मास्क लावायचा ते तो तो व्हिडिओ.
दाबा काढ्या बा. कोरोना कोरोना.
ते बाबा बुलेट बघितलं माझ माझ्या अंगावर काटा किती किलो असेल तर वजन? ए पटतंय का नव्ह का, पटतंय का पटतंय का?
हे फर्स्ट पुढे आहे ना.
लांब जाऊ नका, मग फर्स्ट पुढं आहे आणि बाकीचं वर आहे. वर आप आपला व्हिडिओ कुठं? होय बाबा, ए ए दमाना जमाना होय. ए बाबा हे जर गाडी झाली म्हणून तुला माहित नाही कसं आहे. बस की ती व्हिडिओ कुठलं पटतंय का?
हम्म.
तर मित्रांनो पटतंय का व्हिडिओ करोनाच्या बाबतीत आम्ही केलेला, तर तो व्हिडिओ लय व्हायरल झाला आणि लय जणांच्या खूप छान कमेंट आलेला मित्रांनो. तर मी दुकानामध्ये होतो ना, आवीचा तो डायलॉग होता त्या आवीने केलेला आहे मित्रांनो. खरंच एवढा भारी डायलॉग तो मित्रांनो, मनापासून तुम्हाला सांगतो त्या व्हिडिओला तरी नाही ना म्हटलं तर तीन तीन चार तास लागला आम्हाला ते पूर्ण जिथली तिथं बसवायला आणि एडिटिंग करायला मित्रांनो. ज्या टायमाला तो डायलॉग पूर्ण आवीनं म्हणल्यानंतर एवढं भारी वाटलं आम्हाला खरंच. आणि माझ्या मुलानं त्या टाळे वाजवलं, त्याच्यात माझा मुलगा पण आहे. पटतंय का हा व्हिडिओ तुम्ही करोनाच्या बाबतीत आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय मित्रांनो, खूप छान व्हिडिओ आहे. तर आवी आता कामाला आहे, कुठं कामा कामाला आहे आता?
बँकेत, विटा मर्चंट बँक.
विटा मर्चंट बँक आयला मानलं बरं का. पगार किती आहे
तेवीस आहे आत्ता.
मित्रांनो? काय पाहिजे लाईफमध्ये मला सांगायचं? तेवीस हजार म्हणजे काय जोक? मी हो का दहा हजारमध्ये मी काम करतोय नगरपालिकेत ठेक्यावर, ठेक्यावर आहे मी. ठेक्याच्या पद्धतीतनं काम असते मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही असले पर परिस्थिती आहे ठेक्यावर कामाची. तर बँकेत आहे ना, खरं म्हणलं तर आवीची शाळा पण भरपूर झालेला आहे. खरं म्हणलं आवी तुझी किती शाळा झाल्या तरी
ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन? मग तू तुला असं काय वाटलं नाही म्हणजे पुढं हे म्हणजे जॉब वगैरे एखादा चांगला कुठला तर बघावा?
हाय ह्याच्याबद्दल म्हणलं आता कशाला बाहेर बघ.
नाही आर्मीत वगैरे असं काय?
आर्मीत नाही बघितलं, घरातले नको म्हणले.
कारण तुझी तब्येत वगैरे बसते रे, पी एस आयची परीक्षा ही दिली असती तरी तू बसले.
घरातले नको म्हणले, म्हणलं राहू दे, आपली इथं बाप्पा नोकरी आहे आपली करूया.
मित्रांनो खरं म्हणलं तर आवीनं तिची तब्येत बघताय की नाही हो काय, तिनं स्वतः घडवलंय स्वतः. आवी पहिला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा, तो पहिल्याचा आवी आणि आत्ताचा आवी त्याच्यात जमीन आसमानचा फरक त्यानं स्वतःहून केलाय. कारण का त्याच्या आत्ता तब्येत जी झाली आहे त्यानं स्वतः घडवल्या मित्रांनो. खरं म्हटलं तर जर तुम्हाला जर असे जर तब्येत जर घडवायची असेल तर त्याला मेहनत, कष्ट आणि व्यायाम जेवढं होईल तेवढं करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणताला मी का घडवलं नाही, तर मित्रांनो आता वयाच्या मानानं काय माझं आता तब्येत करून मला हो का तब्येत नाही घडवलं पण पोट घडवलंय. <laughs> नाही रिअल आहे या गोष्टी. तब्येत नाही पण पोट लय माझं सुटलंय. मला लय जण म्हणतात दादा तुम्ही पोट कमी करा, पळत जावा. अहो पळायला खरं म्हटलं तर आवी वेळच नाही मला. सकाळ सहा वाजता मी उठून जातोय कामाला, तिथून जायचं गाडीवर आणि तिथं फायर स्टेशनला गाडी लावली की ट्रॅक्टरवर बसायचं आणि जे आपलं काम आहे ते दुट्या आपल्या पूर्ण करायच्या मित्रांनो. ह्याच्यातच माझा दिवस जातात. तिथनं आले की कचकटून खायचं आणि निवांत बघा तुमच्या संग का अशा गप्पा मारत बसायचं, व्हिडिओ करत, लाईव्ह करत. पुन्हा जेव्हा फोन आला की लगेच कामाला पळायचं. म्हणजे ही माझ्या दुट्या हे चालू झाल्या बघा अशा. त्याच्यामुळे मला व्यायाम करायचे आतापर्यंत खरंच मला म्हणजे हे झालंच नाही.
आवे आता वेब सिरीज आपण चालू करतोय खरंच. त्याच्यात तुला तुला जेव्हा सुट्टी आहे, शनिवारी वर सुट्टी असते की नाही?
मला दे रोल, रोल दे मला, मी येऊन करू.
ए रोज नाही रा भाव, नाही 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 रोल हा नाही, तुला रोल द्यायचा जाईल.
रोल रोल मला कुठला बी दे.
मित्रांनो आवीला सांगूच ज्यानं चेष्टा करत नाही आणि आमच्या डोक्यात चाललंय आवीला आवीसारखं नाही, जी जेवढी माझे मित्र होते तेवढ्याच घ्यायचं. आणि त्याच्यात आम्हाला वयस्कर पण लोक लागणार आहे, पुन्हा वयस्कर माता माऊली पण लागणार आहेत त्या वेब सिरीजमध्ये. तर आम्ही आत्ता सध्या जी तुम्हाला सांगतो, गाणं तर माझ्या भावानं लिहिलंय, थोडं गाणं राहिलंय बाकी, त्याच्यात अजून बरंच आहे. तर मित्रांनो ते अजून पुढं बरेच आम्ही करणार आहे, पण त्याच्यात खरं म्हटलं तर आता आवीला सांगतो जनपूर आहे. आवी लगेच म्हटला मला कुठला पण रोल द्या आणि तुम्ही सांगाल तेव्हा येतो. आवी पहिल्यापासून आमच्या वेब सिरीजमध्ये आणि आता पण सपोर्ट भरपूर त्यानं आवीने केलं, आम्हाला फुल त्याचा पाठिंबा आणि त्याचा सपोर्ट आहे. आणि त्याच्या मित्रांनी पण खूप सपोर्ट केला आहे चॅनलला पण आपल्या. हे त्याला दमान हा आवी जा व्यवस्थित जाऊ, त्याला दमान म्हणावं ये बाबा, ए भाय तू काय करताय इकडं राव, पुंग्या टाईट व्हायला लागल्या.
चला येऊ का?
म्हणलं आता आवी म्हणलं अरे ब्रेक अचानक अडकते आणि ते पावसामुळं ब्रेक अडकते. हा नाही बाबा, तुझं गाडी चालवणं म्हणजे तू धूमत्री आहे.
कंट्रोल करत नाही.
ए ह्याच्याकडे विमान बिमान दिलं त्याला का कोसळली हो?
ॲव्हेंजर मला ॲव्हेंजर ॲव्हेंजर
नव तुला विमान बिमान वर चालवाय दिलं मला सांग, ढगात एखाद्याला धडकी
ॲव्हेंजर ॲव्हेंजर आपली वैयक्तिक ॲव्हेंजर.
आव्याला लागा खरंच बुलेट सूट होते बरं का, तब्येतीनं त्याला सूट होते काय पण.
मग पहलवान आहे, खाता पिता घर काय आपले झाले.
आम्ही काय माती खाऊन मग पैलवान झाले. मित्रांनो म्हणतोय खात्या पित्या घर का पैलवान आहे, आम्ही काय माती खाऊन पैलवान चालू मग. नाही नाही तसं नाही,
ए गाड्या गाड्या
पळू नका पळू नका. साय ओ का हे लाडू मुंबईचा लाडू आहे. ओ का लाडू इकडे ए पाणी होतं नका अंगावर.
पडचिला पडचिला
ए ए पेन्सिल खाऊ नको रा. हो का यो ए
कडेला फायरिंग पडतंय बुलेट.
जबरदस्त.
ए बाबा ही कुठं का चिंचेला खातोय बाबा.
हो का यो लाडू मुंबईचा आहे दादा. हो का यो ए दादा दात दाव दात दाव दात दात अरे दात दाव की तोंड कुठं धावते.
तो थांबणार पण नाही माझ्यापाशी बरं का. माझ्यापाशी नुसतं बोलायला
हो का मित्रांनो दात नाही लाडूला आमच्या. तुला लाडू दिल्यावर तू कसा खात नाही?
अरे
हा हा हिरडेन हिरडेनच जाऊ. हे लाडू
आला का?
इकडे आणा हो काही मुंबईचा दादा.
येत नाही का माझ्याकडे?
अरे इकडे की येतो असा
ये मुंबई का बंद है? होय ना, हो ना, क्या बोल रहे?
मुंबईला नव मला सांग, आता मगाशी तू शिवी दिली, मुंबईला पण असंच करतोस का?
नाही.
शाळेत पण असे शिवाय देतोस?
नाही.
मग आता का मित्र आहे, मित्रासनी जरा गोडीच वाणी जरा बोलायचं.
आला का गावाला शिव्या सगळ्या देते तिथे र.
अरे आपल्या गावाला देते तर आता कसं आहे,
ए, बघ तिकडून बाबा.
कोण आहे शाळेत जायना? हे बघा हे असं आहे, शाळेत नाही जायना की पोरं अशी बोंब
मोठ्या कारणात रडते ते आमच्या, ते धोपाटते, ते लोळते, ते नेते.
आमच्या तर झोपाटल्या. शाळेत नाही म्हणले की ओली फोक असत्या बघा गारवेलची, गारवेलच्या फोकन ओलल्या बघा, फोकळतच न्यायचं शाळेत. मग रड किती रडायचं आहे तेवढं.
बाबा एखाद्या बुलेट घेतलीच पाहिजे ना.
हं? बाबा माझ्या आवाज मिटल्या त्या बुलेटनं, बुलेट तर वेट लय आहे बाबा, आवरत नाही बुलेट बाई,
द्यायची सोडून कोणाच्या पण अंगाव.
नाही आवरत नाही. एखादा खोळ वांगीत नाही, हात पाय मोडला एखादं,
बाई मामा
हा संगरोडचा
आवाज नाही बुलेट त्याला.
लगा तुकडच केला सगळे बंगडून खोकला इथे.
संग रोडचा आपला येऊ.
मग आता झालं की हे सगळं पॅकच व्हायला लागलंय आता.
पहिला तिथं पहिले चांगले सिमेंटचे घर बंगलो झाले तिथे.
हं?
तिथं स्कूल बघायला.
Good morning.
तुम्ही काय सहा नंबर शाळेत आहे?
हा बोल की.
बघा विटा स्कूल आहे ते बघा. ही सहा नंबर शाळा आणि विटा स्कूल.
मी आता सध्या जमीन होय का?
लाडू काय पाहिजे का?
काय के हा बोल की ग.
इनू मामा ही ही सहा नंबर आणि ही टाईप.
हे काय
चकोले सगळं
कुठं
पोराला लो लावला चांगला.
काय पाहिजे चकोले?
काय पाहिजे?
ए काय पाहिजे बोल की.
मला ही द्या.
आयला ही शेव आली वाटतं मित्रांनो. हो का ही शेव, अं, ज्या टायमाला तुम्ही भाजी वगैरे खाताय नाही, सब्जी वगैरे, तर त्याच्या संग भाकरी संग चपाती संग काही खायला लय भारी. आणि ही पोरं आवराजून नेत्यात. किती पाहिजे? एक रुपयाला आहे मित्रांनो, का एक रुपयाला किती पाहिजे?
एकच द्या.
एकच देऊ. मला वाटलं शाळा जात्या म्हणलो पाच सात नेशील, मी पण काढलं पाकिट. ते तुझा असं असते. अगं नाही की शाळा तिथं ज्या दुपारच्या सुट्टीत खायला पाच सात
काय घातलंय खायला काय घेऊन करू लोणचं घालायचं मी एक रुपयाची द्या.
लोणचं तर खायचं मग. हा हे बघा असं आहे खायचं वस्तू.
आई भैया झोपा.
मग आम्ही काय म्हणते तेव्हा मग दुसरं काय तर खावा. हे पाहिजे. मोबाईल ठेवलाय तीच गोळी मागितली.
या जिराची आहेत नाही का?
हॅलो.
बस का चकोले, तू एकतीस सहा नंबर शाळेत आहे. सगळ्या गेल्यात आता तुझ्या मैत्रिणी जेवढ्या होत्या.
म्हणून मी शाळेत जात नाही मामा बघा.
शाळा सोडू, शाळाही करू नको. असून जे कसं हो, एवढं वर्ष आता काढा. आता काय अशी पण सातवीला आहे, तशी पण आठवीला काय आपली सात नऊ सातवी पर्यंत शाळा आहे.
कळत नाही बसूनच जात
आठवीला तुम्हाला इकडं मग जा विटा स्कूलला ही. हा
कळत नाही कधी.
आता तू कितवीला गेली? आठवीला ना?
पहिलीला.
हा
काय शाळेत नाही जात.
रोजची बैड्या तू शाळा जाणार नाही? हा का रे?
आमची
मित्रांनो, गोका पोरासनी शाळासाठी जायला काय ना काय नाटक बघा पाहिजेच पोरासनी. फोन चालू आहे त्याचा. इकडे इकडे अलीकडे अलीकडे अलीकडून बोल.
पप्पा मी ना शाळेत जाणार. आमची रांग ऐक नाही तिकडे गेली.
नमस्कार दादा, नमस्कार. जय बाळमामा सर्व मित्रांना. काय म्हटला तू शाळेत काय म्हटला नाही?
शाळेत आमची रांग सुरकायचं ती आमची एक नाही शाळा तिथं तिथल्या तिथं सुरकायच्या पायथ्याला आम्ही तिकडे गेलतो पाक डोंगरावर. मग आमची छातीने पाक दुखायला लागले. पोरं सगळी दगड फेकाई फेका
डोंगरावची तुम्ही म्हणजे डोंगरावची दगड काढून फेकली मोठी मोठी.
नाही, पोरं फेकत होती, सगळ्यांनी मार खाल्ला आणि मी नाही बाबा म्हणलं सर. तर मी म्हणलं सर मी नव्हतो, पोरं बाकी पोरं फेकत होती, मी बसलेलं त्या बसलेलं दगडा
तू काय माती टाकत होता
पेन्सिल का पेन्सिल.
काय रे? नाही तसलं
पप्पा
शाळेत पाठीव पेन्सिल द्यायला आता का खायला? ते तिथे मला पाणी म्हटलंय मागाशी.
तुला खायचं का? तू पण खाते तर
हम्म
चला मी बसाला. एक डाव खेळणार आणि जाणार असं. चला लागते.
गड्ड्याला काय गेला घेतला का काय कर्म झाले भांडण आहे दोघांचे. काय तू आल्यावर मागच्या घरात असते काय
तर मित्रांनो, आता बघा दहा ते अकरा वाजता आदमापूरला जाणाऱ्या गाड्या सगळ्या आदमापूरला टोटल इथून बघा इस्लामपूर हायवेला गाड्या ह्या रोडनं जात्यात.
नाहीतर माग
आणि ह्याच रोडला जवा तवा एवढं बाळमामाचं वाजा गाजा करत नाही गाड्या जात्यात. त्या टायमाला मी नेहमी माझं व्हिडिओ भरपूर आहेत गाड्यांचं. जर जर आमुष्याच्या टायमाला पौर्णिमाला काय शक्यतो नसतात, पण आमुष्याला जास्त गाड्या जातात आदमापूरला. मित्रांनो, माझं व्हिडिओ भरपूर आहे, यूट्यूबला पण सोडलेला आहे, इंस्टाला पण सोडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्या गाड्यांचीच वाट बघत बसलोय मित्रांनो. गाड्या भरपूर आदमापूरला जातात बघा.
तर की
त्यांना पण ते पाहिजे एकच गाडी
म्हणजे तुमची नाटकं होती, तुम्हाला शाळा जायचं नव्हतं, गट्ट्या खेळायच्या होत्या, आहे की नाही? हा हो दादा, एम एस सी बीतला अहो तो आजा हाय ओळखीतला, पण ते फोन उचलत नाही. बघतो तरी पण फोन करून त्याला अजयला बघतो. ये बर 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 चालतं चालतं, त्याला फोन लावते की. ए भैया दुकानापाशी लक्ष देऊ.
काय असं
हा
काढून दुसरीकडे दोन तीन फुटा बसवायचं.
काय करायचं? हा ती मीटर ना
मीटरची पेटी काय ते इकडनं कोण आहे बाथरूममधनं काढायची आणि पुढं दुसरी लावायची.
भीती राहते हा तिथं
तर तिथं पलीकडच्या बाजूला
मध्ये सेंटरला नव्ह का? दादा म्हणलं होते तिथंच ना. दादा दादा तिथंच ना बसून नाही, जाऊन दे, मी विचारतो त्याला फोन, आजाला आजाला फोन करतो.
माणसाचं काम आहे ते
काय
नव त्यांच्या ह्याच्यात असू दे असू दे असू दे
असं जात
कसं कळतं या.
त्यांच्या कामातलं आहे.
हां
मग त्याच्यामुळं आपल्याकडं ते वायरमॅन येतं की, पण तो करायला मागना का करायला मागना तरी एम एस सी बीचं काम आहे ना.
नाही होय की तेच पाहिजे.
मग
हां
पेटीला कोण हात लावत नाही.
त्यांच्याकडं.
पेटीपासून बाहेरचं काय बी सांग सांगा म्हणजे करून देतो.
हां ते ना बरं थांबा, मी त्या आजाला फोन लावतो.
मेन कनेक्शन आहे ना ते.
तुम्हाला काय पैसे किती पैसे पेटी नुसती मला दोन तीन फुटा बदलायची आहे मला, नुसती तिथनं काढायची दोन तीन फुटा बसवायची.
नाही जे त्याची पेटी काढून ब बदलायला लागणार आहे.
मीटरची पेटी नुसती हा इथनं काढायची आणि दुसरीकडे बसवायची मला दोन तीन फुटा.
बरं बरं लावतो त्याला फोन लगेच.
पैसे काय सांग मला, येऊन लगेच करू.